गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळ आला यावं. गोंधळ मांडीला ग आंबा गोंधळ आला यावं.
उद्या अंबाबाई हाकेला माझ्या धाव, तुझा गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावं.
तूच कालिका आंबा तुझ रेणुका.
तुझ कालिका तुझ रेणुका,
अगं उदय बोलता आंबा चढती झोका.
उदया बोलता तुला तो झोका,
अगं मंदिरात रावळात, मंदिरात रावळात, तुझाच रंग लाव आई ग, तुझाच रंग लाव. तुझं गोंधळ मांडीला ग आंबा.
गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला अंबाबाई गोंधळाला यावं.
दारात माझ्या आंबाबाई भरीला घट.
दारात माझ्या भरीला घट.
अहो दारा थांब थांब थांब, ते तेवढं छेडलं पूर्ण होते ना.
हो, एक मिनिट, नाव सांग ना बाई. अक्षया,
अक्षरा.
अक्षरा म्हातारी.
म्हातारी नाही, लहान बोबडं ही.
बापरे, गावकरी आली.
हा. खरे.
आली का नाही?
मग.
म्हणून अक्षरा बाईनं बाईनं सुद्धा अंग हा, ही
हा. हा. ईस घे.
ए बाजूला बसा ना.
खक्कनी सीधा ती इसगे.
हो.
काळ्या, तुला फुकट देवाने काळा केलाय का?
काय झालं? काय झालं?
ए
आणि खुशाल मला म्हणतो इसगे.
हा.
माझी पोरं इकडं बसा.
इकडे बसे.
अंगण टोपड बाळ कोणत्या राजाच,
बाहेर ना, बाहेर जाते.
अगं अक्षरा ग बाळ नाव सांगती आजाच.
बाहेर बाहेर.
अक्षरा ग बाळ नाव सांगत राजाच.
अश्लेषा.
असलेशा.
हा बघ ना बाई,
बाईने बघ ना केवढी मोठी नोट सोडली.
हसले समनवाला.
हा, असले बाळ.
हो,
अखंड 21 रुपये दिले.
आवाई गांबाबाई सूर्या समुख बसली,
अगं नाकामध्ये नथ हिरवं पातळ नेसली. नाकामध्ये नथ हिरवं पातळ नेसली.
हसले.
असलेशा बाळ हिच्याकडनं चालले कार्यक्रमासाठी 21 रुपये आले आहेत.
हा हो,
पण आता एक कडवं राहिले.
कोणतं?
ते कार्यक्रम त्यांचे कायम युट्यूबला असतात.
बिजू
हो थांब, सगळे पैसे देतात आपले नवरीचे आजोबा.
हा. खरे. आलेत ना नवरी?
शबास. नाही तू यायच्या काही.
तुला पैसे उकली म्हणा ना, फोटो काय जाते.
हा.
हा, ह्या बाईचं तोंड दाबा, खरंच तोंड दाबा थोडं.
अरे. हा.
हा गोंधळ, याचं नावच गोंधळ आहे. तो गोंधळ तिकडे घाल.
ती दोन नोट
म्हणून ऐका, ऐका, अंबाबाई सूर्या समुख बसली,
खरे हा. हा, ऐका. अगं नाकामध्ये नथ हिरवं पातळ नेसली. नाकामध्ये नथ हिरवं पातळ नेसली.
म्हणून नवरी.
हा.
आजोबा.
हा.
आजोबांनी सुद्धा अंबाबाईच्या गोंधळासाठी.
51 रुपये दिले. वरमॅन वरबाप कुठे आहे?
वर बापू आहे न वर बाई आहे, स्वयंपाक करीत.
हा काय, म्हणजे वरबाप पण स्वयंपाक करतो?
अरे इकडं देवीचा गोंधळ, तिकडे स्वयंपाकाचा गोंधळ.
म्हणजे वरबाप स्वयंपाकाला लागलाय का?
हा.
बहीण गेली, तांदूळ टाकून आली.
खरे.
गार पाण्यात.
अगं दारात माझ्या आंबा भरीला घट.
अवदारात माझ्या भरला घट.
अहो दारात माझ्या आंबा भरीला घट.
दारात माझ्या भरला घट.
तुझ्या वाटून आंबा पाहते वाट.
तुझ्या वाटून आई पाहते वाट.
अहो शुक्रवारी मंगळवारी, अहो शुक्रवारी मंगळवारी, लोकं मागायला दारू आईनं मागायला दारू. तुझा गोंधळ मांडला.
गोंधळ मांडला,
हो. वा.
भरत मोरे.
आपले भरत मामा मोरे.
हो.
हे कायम आपले कार्यक्रम युट्यूबला असतात यांचे. तेव्हा यांच्याकडनं चालल्या कार्यक्रमासाठी 10 रुपये घ्या. आणि त्यांचं सांगणं आहे, असाच गोंधळ दणदणीत आणि खणखणीत चालू द्या. तुमचं नाव?
नवरीची आजी आहे ताराबाई.
आली का? पैसे.
आजी.
वाटणी उभी राहून पाहते मी माळाला, ज्ञानेश्वरा बाळाची गाडी लागली ढाळाला. ज्ञानेश्वरा बाळाची गाडी लागली ढाळाला.
तेव्हा चाललेल्या कार्यक्रमासाठी हा.
आमची आजी. आजीनं सुद्धा ज्ञानेश्वर 10 रुपये.
दाची घे.